नमस्कार शेतकरी मित्रांनो, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवसाच्या शुभ मुहूर्तावर आपल्या agrineer कंपनीने आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक नवं मॉडेल लॉन्च केलेलं आहे. तुम्ही बघू शकता की आपलं इलेक्ट्रिक पॉवर विडर ह्याला म्हणतात. बॅटरीवर चालणार, आता पेट्रोलची गरज नाही, डिझेलची गरज नाही. आता डायरेक्ट आपण इलेक्ट्रिक मॉडेल लॉन्च केलेला आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. नो इलेक्ट्रिक पॉवर विडरची काय खासियत तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता की इथं आपल्याला हा रोटर दिलेला आहे, फ्लॅट ब्लेड आपण त्याला जोडलेले आहेत आणि इकडे आपल्याला बॅटरीचं कनेक्शन दिलेलं आहे, ॲक्सिलेटर दिलेला आहे, ऑन ऑफ स्विच दिलेला आहे. यामध्ये टू व्हील ड्राय आणि फोर व्हील ड्राय आपलं मॉडेल आहे. याचा शॉर्ट व्हिडिओसुद्धा आपण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो. तर याचंच आपण मिनी मॉडेल लॉन्च केलं आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. तुम्ही बघू शकता की इलेक्ट्रिक पॉवर विडर. शेतकरी मित्रांनो, याचा लाईव्ह डेमो तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही बघू शकता की आपलं शेत आहे, दोन पिकामध्ये हे चांगल्या प्रकारे चालतं. त्यामध्ये मागे आपण त्याला रेझरसुद्धा जोडू शकतो. तुम्ही बघू शकता की चांगलं स्पीड आहे. तर याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला दाखवतो. शेतकरी मित्रांनो, कसं वाटलं आपलं इलेक्ट्रिक मॉडेल? या मॉडेलचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला भाजीपाल्यामध्ये रिअल शेतामध्ये देणार आहे. तुम्ही इकडे बघू शकता की हे पूर्ण असं ही जी जमीन आहे ती कठीण आहे. तुम्हाला मी लाईव्ह शेतामध्ये त्याचा लाईव्ह डेमो दाखवणार आहे तो भाजीपाल्यामध्ये. तर लाईव्ह डेमो पाहण्यासाठी या व्हिडिओ लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.